दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी शक्ती प्रदर्शन करीत भव्य रॅली काढली. या रॅलीत महायुतीचे सर्वच पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. धुळे लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे हे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी डॉक्टर सुभाष भामरे यांच्या महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भव्य शक्ती प्रदर्शन करीत रॅली काढली. शहरातील मनोहर चित्र मंदिराजवळील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. सजवलेल्या भव्य रथातून डॉक्टर सुभाष भामरे व गिरीश महाजन यांनी धुळेकर जनतेला अभिवादन करीत या रॅलीतून मार्गस्थ झाले. या निघालेल्या रॅलीत ढोल पथकासह आदिवासी बांधव नृत्य करीत सहभागी झाले होते. धुळेकर जनतेने आणि संपूर्ण देशाने नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्याचा निश्चय केला असून सुभाष भामरे हे तिसऱ्यांदा लाखोंच्या लीडने विजयी होतील असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केलाय.
आज धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर भामरे साहेबांचा उमेदवारी अर्ज दाखल होतोय. आपण बघतायत मागे आणि पुढे जोपर्यंत नजर पोहोचत नाही इतके कार्यकर्ते, मतदार लोक या ठिकाणी या रॅलीमध्ये हजर झालेले आहेत. मला वाटतं आजपर्यंत ते सगळे रेकॉर्ड तुटतील. एवढी मोठी गर्दी अर्ज भरताना कधी नसेल एवढी गर्दी आज आपण या ठिकाणी बघतात. आणि यावेळेला डॉक्टर बाबा भामरे साहेब हे तिसऱ्यांदा उभे राहिलेले आहेत. मला वाटतं मागचे सगळे रेकॉर्ड तुटतील इतक्या मोठ्या मताधिक्याने ते या ठिकाणी निवडून येतील आणि मोदींचे हात बळकट करण्यासाठी आम्हाला त्यांना पाठवायचं आहे. मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे, या देशाला सुपर पॉवर करायचं आहे, महाशक्ती करायचं आहे. यासाठी मोदीजी या देशासाठी आवश्यक आहे आणि सर्व देशाचा हा मूळ आहे. सर्व देशवासियांनी ठरवलं आहे, सर्व मतदारांनी ठरवलं आहे की यावेळेला मोदीजींना 400 पार करायचं आहे आणि या देशाला येणाऱ्या 5 वर्षामध्ये अतिशय मजबूत करायचं आहे.
विरोधकांकडे फक्त नेते उरले आहेत, मात्र कार्यकर्ते आणि मतदार कुठे आहेत असा प्रश्न देखील पालकमंत्री गिरीश महाजन यांनी यावेळी विरोधकांना विचारलाय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.